डिंकाचे लाडू बनवण्यासाठी एक वाटी उडीद डाळ भाजून गिरणीमधून दळून आणली. त्यानंतर एक वाटी काजू, एक वाटी बदाम, अर्धा वाटी डिंक, अर्धा वाटी पिस्ता, वेलची, जायफळ, त्याचसोबत गूळ पावडर आणि खारीक खोबरं हे सर्व एकत्र आपण छान आता तुपामध्ये भाजून घेणार आहोत. सुरुवातीला डिंक हा छान तळून घेतला कुरकुरीत होईपर्यंत. त्यानंतर काजू, बदाम, पिस्ता हे एकत्र छान असे तुपामध्ये भाजून घ्यायचे. त्यामध्ये मॉइश्चर राहायला नको, ज्यामुळे लाडू जास्त दिवस टिकतात. आता हे सर्व भाजल्यानंतर याच कढईमध्ये आपण थोडं थोडं तूप टाकून खारीक आणि खोबरं आहे ते देखील याच पद्धतीने भाजून घेणार आहोत. थोडंसं कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचं, ज्यामुळे यातलं मॉइश्चर जाईल. त्याचसोबत तूप घालून यामध्ये पीठ आपण दळून आणलेलं आहे गिरणीतून उडीद डाळीचं, ते देखील असं छान लालसर रंगावरती भाजून घ्यायचं. लाडू बनवल्यावरती टाळ्याला चिटकणार नाही. आता सर्व ड्रायफ्रूट्स बारीक करून घ्यायचे, त्याचसोबत डिंक देखील बारीक करून घ्यायचा आणि सर्व साखर हे घालून मिक्स करून घ्यायचं. त्याचसोबत खारीक खोबऱ्याचा केस, वेलची, साखर घालून दळून घेतली. आता हे सर्व एकत्र असं मिक्स करायचं. त्याचसोबत तूप गरम करायचं आहे. तूप फक्त आपल्याला वितळवायचं आहे, यामध्ये घालायचं. आता ही सर्व जिन्नस अशी एकजीव करून घ्यायची आणि लगेचच लाडू बांधून घ्यायचे आहेत. तयार झालेले आहेत आपले कडकडत्या थंडीमध्ये हाडांना गरमी देणारे, त्यासोबत पौष्टिक, कंबरदुखी, सांधेदुखीवरती रामबाण इलाज म्हणून थंडीचे लाडू. या पद्धतीचे लाडू एक वेळ नक्की ट्राय करा. आवडले तर लाईक करा. त्यासोबत चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन देखील क्लिक करा, यामुळे तुम्हाला नवीन रेसिपीची नोटिफिकेशन मिळेल.